चुकून देशात मोदींचं, भाजपचं, आर एस एसचं राजकारण आलं तर त्यानंतर पुढच्या निवडणुका होणार नाही. सांगलीच्या काँग्रेस मेळाव्यात नाना पटोलेंचं मोठं विधान. सांगलीच्या काँग्रेसला दृष्ट लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल त्याची दृष्ट मी उतरवल्याशिवाय रान बस शांत बसणार नाही. आताची लढाई वेगळी आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कशा निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही आपला पंजा या ठिकाणी गायब करण्यात आला. एकदा मी या षडयंत्रात फसलो, पण त्या चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं हे मला माहीत आहे. तुमच्या वेदनांना न्याय देण्याचं काम मी करणार आहे असा शब्द देतो. देशाच्या संविधानावर आणि लोकशाहीवर आलेलं संकट विसरता येणार नाही. चुकून देशात मोदींचं, भाजप, आर एस एसचं सरकार आलं तर त्यानंतर पुढच्या निवडणुका होणार नाही. ते किती खतरनाक लोक आहेत याची जाणीव आता लोकांना झाली आहे. दोन हजार सतरामध्ये मलाही त्यांचा अनुभव आला होता असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजप सरकारवर तोफ डागली. ते सांगलीत काँग्रेसच्या मेळाव्यात बोलत होते. पटोले पुढे म्हणाले, लोक सत्तेसाठी काहीही करतात. काँग्रेसने दोन वेळा मुख्यमंत्री बनवलं, नुसतं आदर्श नाव घेतल्याबरोबर दुसऱ्या दिवशी राज्यसभेत गेले असं म्हणत पटोले यांनी नाव न घेता अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली. पटोले पुढे म्हणाले, तुमच्यासारखे कट्टर लोक वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, पतंगराव क-, कदम यांना मानणारी लोक या SANGLI जिल्ह्यात आहेत. मी निवडणूक प्रचार सुरू करण्या होण्यापूर्वी दिल्लीला गेलो होतो. त्यावेळेला सोनिया गांधी म्हणाल्या, सांगलीच्या विश्वजित कदम यांच्या तिकिटाचं काय झालं? विशाल पाटील यांचं नाव माहीत नव्हतं. त्यानंतर मी मॅडमना सर्व काही सांगितलं आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आपण सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला एका गोष्टीचं भान ठेवावं लागेल. ज्या सोनिया गांधी यांनी आपल्या कपाळाचं कुंकू या देशासाठी दिलं, त्यांनी देशाच्या एकात्मतेसाठी पंत-, पंतप्रधानपद नाकारलं. त्या सोनिया गांधींना नरेंद्र मोदी सरकारने ईडीच्या कार्यालयात फरफटत नेलं. तास तास त्यांना कार्यालयात बसवलं. राहुल गांधींचा कोणताही दोष नसताना त्यांना धक्काबुक्की करून त्यांना ईडीच्या कार्यालयात बसवलं. त्या नरेंद्र मोदी सरकारला काँग्रेस माफ करणार आहे का? या प्रश्नाचं उत्तर आपल्या सगळ्यांना द्यायचं आहे.
पाटलांचं, पतंगराव कदमांची काँग्रेस या महाराष्ट्रात उभी करण्याचा एक संकल्प घेऊन मी काम केलं. आणि जिथं गटाचा उल्लेख मगाशी बाळासाहेबांनी केला, या सांगलीमध्ये सुद्धा मीच मध्यस्थी करून सगळ्या काँग्रेसला एकत्रित आणून राहुल गांधींची, सोनिया गांधींची काँग्रेस अशा पद्धतीचं स्वरूप आपण या ठिकाणी आणलं. मी आत्ता चार दिवसाच्या पहिले जेव्हा निवडणुकीचे प्रचार सुरू व्हायच्या पहिले मी जेव्हा दिल्लीला गेलो, सोनियाजी म्हणाल्यात की अरे नाना, वो SANGLI के अपने विश्वजीत कदम के तिकीट का क्या हुआ? विशाल पाटलांचं नाव माहीत नव्हतं, विश्वजीत कदम के तिकीट का क्या हुआ? मग मी मॅडमला सगळ्या गोष्टी सांगितल्या समजून, मॅडमनी पण भावना आपल्या जोरात व्यक्त केल्या.
पण मी आपण तुम्ही आम्ही सगळेजण काँग्रेसचे नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून एक गोष्ट आपल्यालाही सगळ्यांना आता थोडासा त्याचंही भान आपल्याला ठेवलं पाहिजे. ज्या सोनिया गांधीजींनी आपल्या कपाळाचं कुंकू या देशासाठी दिलं, ज्या सोनिया गांधींनी स्वतः प्रधानमंत्री न बनता युपीएच्या दोनदा त्यांच्या नेतृत्वात सरकार आली, त्यांना प्रधानमंत्री होता आलं असतं, पण देशाच्या एकात्मतेसाठी त्यांनी स्वतःचं प्रधानमंत्रीपदही नाकारलं. त्या आमच्या सोनिया गांधीला या नरेंद्र मोदीच्या सरकारनं ईडीच्या ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं फरकडत नेलं, तासोन तास त्या ठिकाणी बसवलं, आमचे नेते राहुल गांधीजींना कुठलाही दोष नसताना त्यांना धक्काबुक्की करून त्यांनाही ईडीच्या ईडीच्या कार्यालयात बसवलं. त्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला तुम्ही आम्ही म्हणून, काँग्रेस म्हणून आम्ही माफ करणार आहे का? माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सगळ्यांना द्यायचं आहे. आपण देऊ शकत नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये विश्वजित, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो, जे दृष्ट आमच्या SANGLI काँग्रेसला लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल त्याची दृष्ट मी उतरवण्याशिवाय नाना पटोले शांत बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगतो. आणि तुम्हाला एक सांगतो की ही लढाई जी आहे, ही लढाई आपली आतापर्यंतच्या राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी झाल्यात त्या वेगळ्या होत्या, पण आजची घ-, लढाई वेगळी आहे. चुकून, कारण की आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कशा निवडून येत आहे. मी गेले एक महिनोंसे मी माझ्या स्वतःच्या घरात नाही गेलो, दिवस रात्र प्रत्येक जागेवर. आजचा दिवस मी आज सोलापूर जिल्ह्याच्या प्रचारात राहणार होतो, पण आजचा दिवस SANGLIसाठी, SANGLIच्या काँग्रेसच्या प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्यासाठी मुद्दामून या ठिकाणी मी वेळ घेऊन आलो. मला माहीत आहे की माझं कुटुंब, माझं मी काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की माझं कुटुंब एकत्रित ठेवणं. मी सुरुवातीला सांगितलं की जे दुःख तुम्हाला झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झालेलं आहे. मागच्या काळातही आपण दोन हजार एकोणीसचे चित्र पाहिलं, त्यावेळेसही आपल्याशी आपला पंजा या ठिकाणातून गायब करण्यात आला. यावेळेस सगळ्यांनी त्याचा इतिहास सांगितला की कोल्हापूर आणि कोल्हापूर नंतर हे ठीक आहे. एकदा या षडयंत्रामध्ये नाना पटोले फसला, तुम्ही नाही फसलात, मी फसलो.
आता त्याच्यातल्या चक्रव्यूहातून कसं बाहेर निघायचं ते मला जास्त माहिती आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी इशारा इशारा सगळं सांगून टाकेल, पण मी तुम्हाला सांगतो की ज्या तुमच्या वेदना आहेत त्या वेदनेला न्याय मिळवून देण्याचं काम नाना पटोले करेल एवढा विश्वास या ठिकाणी देतो. मी जास्त
Bureau report, S B N Marathi, Sangli.